KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
भ्रष्टाचार व धर्मांधतेच्या विरोधात तिसरी आघाडी, अनिल चव्हाण यांची पत्रकार परिषदेत माहिती. तर कोल्हापूर व हातकणंगले दोन्ही लोकसभा मतदारसंघात उमेदवार देण्याची घोषणा. राज्यातील सध्याचे सरकार हे धर्मांध व भ्रष्टाचारी असून विरोधी इंडिया आघाडीकडे सक्षम नेतृत्व नसल्यामुळे राज्यातील तिसरी आघाडी हा सक्षम पर्याय असून सध्याच्या सरकारच्या विरोधात लोकराज्य जनता पार्टीच्या माध्यमातून कोल्हापूर व हातकणंगले या दोन्ही मतदारसंघात उमेदवार देणार असल्याची घोषणा आजच्या पत्रकार परिषदेत लोकशक्ती जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल चव्हाण यांनी जाहीर केली. या बैठकीला तिसऱ्या आघाडीचे मुख्य संयोजक संजय कोकरे व डॉक्टर काशीनाथ पाल यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजप मित्र पक्षांची आघाडी आणि काँग्रेस मित्र पक्षांच्या आघाडी या व्यतिरिक्त जनतेला पर्याय म्हणून O B C N T party of इंडियाचे अध्यक्ष संजय कोकरे यांनी महाराष्ट्रातील छोटे छोटे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांची गठबंधन करून तिसरी राजकीय आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीच्या माध्यमातून संविधानाला अभिप्रेत असलेला समाज निर्माण करणे, भारताचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून ओळख निर्माण करणे, देश पातळीवर जातीय जनगणना करणे, अल्पसंख्याकांचा दर्जा, हिंदू धर्मातील जे जाती जमाती अल्पसंख्याक कायद्याच्या निकष पूर्ण करतात त्यांना अल्पसंख्याक दर्जा देणे, त्याचबरोबर इलेक्ट्रिक वोटिंग मशीन बंद करून मतपत्रिकेद्वारे मतदान करणे यासह एकूण आठ मुद्द्यावरती तिसरी राजकीय आघाडी स्थापन झाली आहे. राज्यातील संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात उमेदवार दिले जातील व या आघाडी करून ब्याण्णव पेक्षा जास्त उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचेही संजय कोकरे यांनी यावेळी सांगितले. तर येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेला सक्षम तिसरा पर्याय देण्याची आपली भूमिका असल्याचे डॉक्टर काशीनाथ पाल यांनी सांगितले. पत्रकार परिषदेत बोलताना अनिल चव्हाण म्हणाले.
आज तिसऱ्या राजकीय आघाडीच्या वतीने आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित या तिसऱ्या राजकीय आघाडीचे संयोजक संजयजी कोकरे साहेब, त्याचप्रमाणे न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे अध्यक्ष काय डॉक्टर काशीनाथजी पाल साहेब, पक आपल्या लोकराज्य जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष पी के पाटील यांना, जिल्हा कार्याध्यक्ष अमोलजी कांबळे, सर्व उपस्थित लोकराज्य जनता पार्टीचे पदाधिकारी, त्याचबरोबर या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आमचे इच्छुक उमेदवार धनाजी गुरव आणि त्याचप्रमाणे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार संतोषजी बिसुरे. ही तिसरी राजकीय आघाडी स्थापन करण्यामागचा हेतू एकच आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालचं सत्तेवर असणारं जे देशातील सरकार आहे ते भ्रष्टाचारानं बरबटलेलं सरकार आहे. धर्मांधता त्यांनी समाजात पसरवलेली आहे आणि त्याला रोखण्यासाठी तिसरी राजकीय आघाडी आहे. त्याचबरोबर जी इंडिया आघाडी विरोधात काम करते आहे आणि या इंडिया आघाडीमध्ये सुद्धा अनेक छकले झालेले आहेत, त्यांना नेतृत्व नाही, त्यांचे अनेक नेते अनेक त्यांचे घटक पक्ष फुटून बाजूला स्वतंत्र होत आहेत, त्यामुळे ते सुद्धा सक्षम पर्याय देत नाहीत आणि त्यामुळंच देशातील प्रमुख समस्या बेरोजगारी असेल, सरकारी कंपन्यांची विक्री थांबवण्यासाठी असेल, महागाई रोखण्यासाठी असेल, या भूमिकेतून ही तिसरी राजकीय आघाडी आकाराला आलेली आहे आणि आम्ही सक्षमपणे या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा आणि त्याचबरोबर तिसऱ्या राजकीय आघाडीच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवणार आहोत.
ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती ह्यांना पर्याय म्हणून जनतेला एक पर्याय दिला गेला पाहिजे म्हणून आम्ही तिसरी राजकीय आघाडीची स्थापना केली आहे. तिसरी राजकीय आघाडीचा मुख्य उद्देश हा विकास नाही, विकासाला आम्ही दुय्यम स्थान दिलं आहे, तर प्रथम स्थान आम्ही ह्या देशाची लोकशाही वाचवणं, ह्या देशाचं संविधान वाचवणं, ह्याला आम्ही अग्रक्रम देऊन महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस विधान लोकसभेच्या अठ्ठेचाळीस सीट आणि विधान विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट, एकूण तीस राजकीय पक्ष एकत्र येऊन आणि शंभरच्या वरती सामाजिक संघटना एकत्र येऊन मत ह्या निवडणुकीला आम्ही समोर जाणार आहोत. ह्या लोकसभेमध्ये आमच्यामध्ये इच्छुक उमेदवार महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक निवृत्त संजय पांडे सर असतील, चंद्रपूरचे मा मंत्री केंद्रीय मंत्री खासदार शांताराम पोटदुखे यांची कन्या विद्याताई आदमाने असतील, अनेक उद्योगपती, एकूण ब्याण्णव इच्छुक उमेदवार लोकसभेसाठी तिसरी राजकीय आघाडीकडे आली आहे. आणि आपल्याला माहिती आहे, आप लोक बोलतात आम्हाला B team, C team, D team, ही खरं नाही आहे. कारण इंडिया आघाडीमध्ये जर बघितलं तर आताच या तिकीट वाटपावरून एकमेकांची धुसफूस धुसफूस चालू आहे. एक तिथे लालू प्रसाद यादव असतील, महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला माहिती आहे काय धुसफूस चालू आहे. अनेक संघटना आज जरी असतील तरी ते मतांच्या याच्यावरून धुसफूस चालू आहे. म्हणून लोकांना पर्याय म्हणून तिसरी राजकीय आघाडी एक सशक्त पर्याय ह्या बीजेपी सरकारला देऊ शकते. ईव्हीएम हॅक जे करतात, ईव्हीएम हुकुमशाहीकडे यांचं सरकार चाललं आहे, कारण ईव्हीएम मतं त्यांच्याकडे आहेत, ईव्हीएम मशीन त्यांच्याकडे आहे, म्हणून ईव्हीएम बंद झाली गेली पाहिजे. ॲट्रॉसिटी ॲक्टचा सर्व सुरक्षा कवच इकडच्या ओबीसीना, एन टीना, व्हीजेटीना, एस बी सीना मिळाला पाहिजे. अल्पसंख्याकाचा दर्जा इकडच्या हिंदूंना मिळाला गेला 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 पाहिजे. जातीय जनगणना झाली गेली पाहिजे. ह्या मुद्द्यांवरती तिसरी राजकीय आघाडी निवडणूक लढवणार आहे.
मैं मुंबई, थाना में, सांगली, नासिक, जलगांव ऐसे लोकसभा क्षेत्रों में उम्मीदवार खड़ा कर रहा हूँ तीसरे आघाड़ी के माध्यम से।
और मैं कहना चाहूँगा कि महाराष्ट्र की जनता से S C, S T, O B C की तीसरी आघाड़ी के लोकसभा चुनाव में जिता करके भारी बहुमत से सरकार की स्थापना करने में मदद करें और तीसरी आघाड़ी आने के बाद हमसे सुविधा लेने की आशा करें।
पत्रकार परिषदेला लोकराज्य जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष पी के पाटील, विजय केसरकर, संतोष बिसुरे, धनाजी गुरव, शशिकांत जाधव, अमोल कांबळे, शाहीन बारगीर, बाळकृष्ण गवळी, यशवंत शेळके, रामचंद्र डांगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.